घर घ्यावं की रेंटनी घ्यावं? इमॅजिन करा, एका नवरा बायकोंनी दोघांनी ठरवलंय आपण भाड्याने राहायचं वीस वर्ष. पहिला भारतामध्ये प्रॉब्लेम आहे, तुम्हाला कोणीही पाच वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्षासाठी रेंटनी घर देत नाही. कारण भारतामध्ये इन्सिक्युरिटी आहे की माझं घर मी याला पाच वर्षामध्ये दिलं आणि माझं घर यांनी नावावर केलं तर. हे पहिला गोष्ट. दुसरी गोष्ट, रविवार आहे, तुम्ही घरी बसलेला आहात, फॅमिली आहे, मस्त जेवण केलंय आणि त्याच वेळेला तुमचा ओनर येतो, मला घर बघायचं. अशा वेळेला तुम्ही काय करा? तिसरी गोष्ट आहे, तुमची मुलं लहान आहेत आणि त्या भाड्याच्या घरामध्ये तुम्ही तुमच्या मुलांनी ड्रॉइंग केलंय, चित्र काढले आहेत आणि ओनर घरी आलाय आणि तो बोलतो काय वाट लावली आहे माझ्या घराची. ह्या कॉन्टॅक्टमध्ये तुम्ही जावा. म्हणून मी सांगतो, घर प्रत्येकाने घ्यावं जे तुम्हाला परवडत, हे माझं मत आहे. म्हणजे जर समजा एखादी फॅमिली दहा हजार रुपये रेंट भरतीये आणि चाळीस पन्नास लाखाचं घर घेऊ शकतात, पंधरा हजार रुपये ई एम I जातो, त्यांच्याकडे दहा पंधरा लाख रुपये आहे, तर त्यांनी नक्कीच घर घ्यावं. कारण त्या घरामुळे एक स्टॅबिलिटी येते, परिवाराला एक सोशल सर्कल मिळतं. नाही तर दर पाच वर्षाला तुमच्या मुलांचे मित्रपरिवार चेंज होत आहेत, त्यांना लहानपणचे मित्रच भेटत नाही, का तर पाच पाच वर्षाला ते दुसरीकडे जात आहेत. घर तुम्हाला आर्थिक स्थैर्य, पीटर लिंच जे आहेत, Learn to Earn, Beating the Wall Street अशी पुस्तकं लिहिलेली आहेत. हा व्यक्ती बोलतो प्रत्येक व्यक्तीने पहिलं काय करावं तर स्वतःचा निवारा पहिला सेट करावा. वॉरन बफेटनी पण साठ वर्षापूर्वी पहिलं घर घेतलेलं आहे.